जलविद्युत निर्मितीसाठी फर्म स्टोरेज धाटणीच्या प्रकल्पासाठी महाराष्ट्र शासन आणि एनटीपीसी सी न्यू एनर्जी एन एच पी सी रिन्यू हायड्रो पॉवर टी एच डी सी इंडिया टोरंट पॉवर आदानी ग्री एनर्जी या कंपन्यांशी माहिती सरकारने नुकताच सामंजस्य करार केला ज्यामध्ये बासष्ट हजार पाचशे पन्नास एक्की रोजगार निर्मिती होणार आहे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पुढाकाराने हे विक्रमी करार करण्यात आले असून त्यातून पस्तीस हजार दोनशे चाळीस मेगाव्हाइट वीज निर्मिती होणार आहे राज्यातील या प्रकल्पांमध्ये सुमारे एक लाख अठ्ठ्याऐंशी हजार सातशे पन्नास कोटी रुपयांची गुंतवणूक तर राज्यात दोन हजार तीस पर्यंत पन्नास टक्के वीज निर्मिती ही नैसर्गिक ऊर्जा स्रोतांमधून होणार आहे या करारामुळे शाश्वत वीज निर्मिती आणि अर्थव्यवस्था वाढीस मोठा हातभार लागणार आहे राज्याची एकूण वीज निर्मितीची स्थापित क्षमता सेहेचाळीस हजार असून चाळीस हजार आठशे सत्तर मेगावॅटचे पंप स्टोरेज क्षेत्रात वीज निर्मिती करार झाल्यानं हरित ऊर्जा क्षेत्रात राज्याचं हे मोठं पाऊल आहे राज्यात सौर ऊर्जा निर्मितीतही लक्षणीय वाढ करण्यात येत आहे अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या युट्यूब चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉनला प्रेस करा